Good evening friends, Nisarg Raja Vlog चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आजीकडे गप्पा मारायला आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, आजीचं बैल आहेत. हे आजींचं घर आहे. आजींचं म्हैस बांधलेलं आहे तिथं. पाण्याची टाकी आहे, बघू शकता भरपूर पाणी आहे. तर इकडे बघू शकता वांगी लावलेले आहेत. लसूण लावलेला आहे. तर मित्रांनो, इकडं बघू शकता आपण, आजीबाई मिरचींमधला गवत काढत आहे. इकडे बघू शकता आपण, आजोबा मिरची तोडत आहे. आजोबांचा गहू आहे, बघू शकता आपण. तर मित्रांनो, मी आता दुसऱ्या आजींकडे जातोय. इकडे बघा, वांग लावलेले आहेत. बघू शकता तुम्ही, आजीबाई काम करत आहे. हे आजीबाईचं घर आहे. तर मित्रांनो, मी आता आमच्या घरी जात आहे. आजोबांचे बैल बांधलेले आहेत. आजूबाजूला सर्व माझे आजोबाच राहतात. 3, 4, 5 आजोबा आहेत. हे त्यांचंच शेत आहे. तर मित्रांनो, मी आता घरी जात आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.